पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बाबा, हराला महाराज कोंबी म्हणून बरं. हा, नाही तर ओळखायला सुद्धा आला नसता. माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातून, आप आपणामध्ये मिळू एक खेळू एकासी. आज काल्याच्या प्रसंगाच्या निमित्ताने संपूर्ण आश्रमस्थ परिवार आणि श्री हरिभक्तपरायण महंत प्रभाकरजी महाराज शास्त्री आणि श्री हरिभक्तपरायण उद्धव महाराज, अरुण महाराज आहेत, बद्री महाराज आहेत, आमचे बबन नाना आहे, आप्पा आहे, आदी करून सर्व परिवार यांच्या माध्यमातून मला हे निमंत्रण या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि काल्याच्या या प्रसंगामध्ये उपस्थित असणारी श्री हरिभक्तपरायण ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, आपले वाकुळणी संस्थानचे महंत तावरे नाना या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि बाकी सर्व आपले ज्यांची दरवर्षीप्रमाणे ठरल्याप्रमाणे या ठिकाणी काल्याची पंगत, महाप्रसादाची पंगत असते, असे श्री हरिभक्तपरायण डॉक्टर भुसे सर आणि त्यांच्या धर्मपत्नी आपल्या डॉक्टर अंजलीताई हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि महाराज मंडळी, आमचे बारबैले महाराज आहेत, नारायण महाराज आहेत, शेजारचे महाराज आहेत, काजळेचे महाराज आहेत, वाजवण्याकरता आपले बळीराम महाराज आहेत, गजानन महाराज आहेत, सुमित महाराज आहेत, पत्रकार आहेत, सगळीच मंडळी आणि